नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य विभाग भरती तसेच जिल्हा परिषद भरती आणि जी काही येणारी आपली वनरक्षक भरती आहे अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे तीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत पहा, हे सर्व आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आणि जे काही आपले प्रिव्हियस क्वेश्चन पेपर असतील ते देखील फ्रीमध्ये मिळून जातील. तसेच मित्रांनो, नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सध्या आपण पहा वनरक्षक भरती आणि तलाठी भरती यावरती एक सिरीज सुरू केली आहे. कारण वनरक्षक भरतीतील जे काही दोन हजार एकोणवीसला झालेले प्रश्नसंच आहे, प्रश्नपत्रिका आहेत, आपण त्या देखील घेत आहोत. आणि तलाठी भरतीसाठी मॉक टेस्ट म्हणजेच जे काही संभाव्य असणार आहेत किंवा त्या पद्धतीने असणारे काही प्रश्न आपण घेत आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, बांगलादेशचे राष्ट्रगीत आमार सोनार बांगला हे खालीलपैकी कोणी लिहिले आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला येत असेल तर कमेंट करून द्यायचं आहे. तीन ते पाच सेकंद आपल्याकडे वेळ देखील असणार आहे, त्यामध्ये आपण कमेंट करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तर या ठिकाणी पहा, आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. तर बांगलादेशचे राष्ट्रगीत कोणतं आहे? आमार सोनार बांगला हे जे आहे बा-, बांगलादेशचं राष्ट्रगीत आहे आणि याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर रवींद्रनाथ टागोर हे जे आहेत हे बांगलादेश, बांगलादेशचे जे राष्ट्रगीत आहे आमार सोनार बांगला याचे लेखक आहेत रवींद्रनाथ टागोर. आणि पहा, रवींद्रनाथ टागोर हे जे आहेत, भारताचं राष्ट्रगीत काय आपल्या जनगणमन, जनगणमन याचेही लेखक जे आहेत ते देखील रवींद्रनाथ टागोरच आहेत. पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, विविध राज्यांना वाटप केलेले लोकसभा मतदारसंघातील जागा राज्याच्या कोणत्या आधारावर निर्धारित केल्या जातात? प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, विविध राज्यांना ज्या काही वाटप केलेल्या लोकसभातील मतदारसंघातील काही जागा असतात, तर त्या ज्या जागा आहेत तर त्या राज्याच्या कोणत्या आधारावरती त्या जागा ठरवल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर लोकसंख्येच्या आधारावरती विविध राज्यांना लोकसभा मतदारसंघातील ज्या जागा आहेत त्या दिल्या जातात किंवा त्या जागा को-, कोणत्या राज्याला किती द्यायच्या ते देखील ठरवलं जातं लोकसंख्येच्या आधारावरती. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दिलेल्या पर्यायातून सर्वात योग्य पर्याय निवडून प्रश्नातील म्हण पूर्ण करायचे आहे.
मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंत हा चार वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तीन वेळा पोलीस भरती आहे लक्षात ठेवा, आणि एक वेळा हा तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. तर मन पूर्ण करायचे आहे, खाई त्याला डॅश. तर खाई त्याला काय आहे? खाई त्याला खवखवे अशी ही म्हण आपली पूर्ण होईल. आणि आपल्याला जर अशा शंभरपेक्षा जास्त म्हणी ज्या आहेत महत्त्वाच्या असणाऱ्या म्हणी त्या जर पाहायच्या असतील तर त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या देखील जाऊन आपण पाहून घ्यायच्या आहेत. फक्त एक वेळा जरी आपण म्हणीचा तो व्हिडिओ पाहिला तर त्यातील आपल्याला जवळपास एक ते दोन म्हणी ह्या नेहमी विचारल्या जातात, म्हणजेच आपलं त्यावरती रिव्हिजन हे लवकरात लवकर होऊन येईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्टीव्ह जॉब्स यांच्या जोडीला ॲपल कम्प्युटर स्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोण साथीदार होता? या ठिकाणी साथीदार असा शब्द म्हणजेच त्याला आपण पार्टनर म्हणतो. ज्यावेळी आता पहा यामध्ये प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे हा, तर ॲपल कंपनी स्थापन कोणी केली आहे? स्टीव्ह जॉब्स यांनी. पण ज्यावेळी ती कंपनी स्थापन करायची होती त्यावेळी स्टीव्ह जॉब्सला अजून एक पार्टनर होता, तर त्या पार्टनरचं नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन. तर स्टीव्ह ओझियाक हा जो पार्टनर आहे हा होता पहा स्टीव्ह जॉब्सचा पार्टनर, ज्यावेळी ॲपल कंपनी जी आहे ॲपल ॲपल कम्प्युटर ते स्थापन केलं त्यावेळी. या ठिकाणी पहा बिल गेट्स जे आहेत तर बिल गेट्सनी मायक्रोसॉफ्ट कंपनी जी आहे ही स्थापन केली आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनी बिल गेट्सनी स्थापन केली आहे. आणि या ठिकाणी लॅरी पेज आहे, तर लॅरी पेज जे आहेत हे गुगलचे फाउंडरपैकी एक आहेत. लक्षात ठेवा, बिल गेट्सनं कोणती केलेली आहे? मायक्रोसॉफ्ट. स्टीव्ह ओझियाक आणि स्टीव्ह जॉब्स यांनी ॲपल कम्प्युटर, लॅरी पेज हे जे आहेत हे गुगलचे म्हणजे गुगल त्यांनी स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी अजून आपल्याला दोन कंपन्या विचारल्या जातात पहा, ॲमेझॉन. तर ॲमेझॉन कंपनी जी आहे ही जी कोणी स्थापन केलेली आहे पहा, जेफ बेझॉस, जेफ बेझॉस यांनी केलेली आहे पहा ॲमेझॉन. या ठिकाणी अजून एक आपल्याला विचारलं जातं पहा फेसबुक, किंवा या ठिकाणी आपल्याला आता मेटा हे विचारलं जाऊ शकतं. तर फेसबुक जी आहे ही मार्क झकेरबर्ग, मार्क झकेरबर्ग यांनी सुरू केलेली कंपनी आहे किंवा स्थापन केलेली कंपनी आहे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, केंद्र राज्य संबंध सुधारण्यासाठी दिले केलेल्या बदलांची शिफारस करण्यासाठी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आपले अहवाल कोणी दिले होते? पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. केंद्र राज्य संबंध सुधारण्यासाठी जो काही बदल केला किंवा त्या बदलांची शिफारस करण्यासाठी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये कोणी अहवाल दिलेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, प्रशासकीय सुधारणा आयोगाने आपला अहवाल जो आहे हा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये दिलेला होता, जेणेकरून केंद्र आणि राज्य यातील जे काही सुधारणा आहेत त्यांच्यामध्ये बदल करण्याची शिफारस त्यांनी केली होती. पर्याय क्रमांक दोन आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा गुजरात राज्याशी सामायिक नाही, किंवा या ठिकाणी सामायिकच्या ऐवजी संलग्न असाही शब्द येऊ शकतो. तर असं खालीलपैकी कोणतं राज्य आहे की ते गुजरात राज्याला लागून येत नाही?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक. तर छत्तीसगड जे आहे हे गुजरातला लागून येत नाही. यामध्ये महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे आणि राजस्थान आहे. हे तीनही जे राज्य आहेत तर हे गुजरात या राज्याला संलग्न असणारे राज्य आहेत, छत्तीसगड येत नाही. त्यामुळेच पर्याय क्रमांक एक आपले योग्य आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, राजाला त्याच्या राज्याची व्यवस्थापन कसे करावे हे मार्गदर्शन करणारा ग्रंथ डॅश वेद होय. या ठिकाणी प्रश्न असा विचारला जातो की राजाला त्याच्या राज्याची व्यवस्थापन कसं करावं हे कोणत्या वेदामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ग्रंथ आणि वेद आपल्याला असा शब्द सोबत दिलेला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला पी डब्ल्यू डी मध्ये विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला जी म्हाडा भरती झाली आहे त्यामध्ये देखील विचारण्यात आलेला आहे आणि हे दोन्ही जे आहे हे टी सी एस द्वारे घेण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार. तर अथर्व वेदामध्ये लिहिलेलं आहे की राजाला जो राज्य आहे त्याचं त्याचं व्यवस्थापन आणि त्याचं मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे अथर्ववेद. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रिलायन्स इंडस्ट्रीजच्या दूरसंचार कंपनीचं नाव काय आहे? पहा, या ठिकाणी भरपूर लोक कन्फ्यूज होतील कारण ऑप्शनमध्ये आपल्याला सर्व ठिकाणी रिलायन्स असं विचारलेलं आहे, पण या ठिकाणी असं विचारलं आहे की जी दूरसंचार कंपनी आहे म्हणजे त्याला आपण टेलिकॉम कंपनी म्हणतो, कशाची? रिलायन्स इंडस्ट्रीची टेलिकॉम कंपनी, तिचं नाव काय आहे? तर आपल्याला लगेच सांगता येईल, म्हणजेच पर्याय क्रमांक एक रिलायन्स जिओ हे जे आहे हे रिलायन्स इंडस्ट्रीच्या टेलिकॉम कंपनीचं नाव आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल रिलायन्स जिओ. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या कर्मणी प्रयोगातील कर्त्यास अर्थाच्या दृष्टीने प्राधान्य प्राप्त होते त्यास डॅश असे म्हटले जाते. प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, आणि हा जो प्र-, प्रश्न आहे पहा हा प्रयोगावरती देण्यात आलेला मराठी व्याकरणातील प्रश्न आहे. आतापर्यंत फक्त आणि फक्त दोन वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. एक वेळा विचारला होता पहा पी डब्ल्यू साठी आणि दुसऱ्या वेळेस विचारला होता हा कृषी म्हणजे जे कृषी विभाग आहे त्यामध्ये हा प्रश्न एक वेळा आलेला आहे. ज्यावेळेस ते कृषी महापोर्टलने घेतलेलं होतं पहा, महापोर्टलने जी एक्झाम घेतली होती त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. ज्या कर्मणी प्रयोगातील कर्त्यास अर्थाच्या दृष्टीने प्राधान्य असते त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग जो आहे त्याला असं म्हटलं जातं. ही त्याची व्याख्या आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, पलटण हा समूहदर्शक शब्द खालीलपैकी कोणत्या पर्यायासाठी वापरला जाईल? पहा, पलटण हा जो शब्द आहे तर हा कोणता समूहदर्शक शब्द आहे आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक. तर जो सैनिक असतो पहा, सैनिकांची जी तुकडी असते तिला म्हटलं जातं पहा पलटण, म्हणजे सैनिकांसोबत समूहदर्शक शब्द येऊ शकतो पलटण. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन दरवर्षी डॅश या दिवशी साजरा केला जातो. पहा, जागतिक अहिंसा दिन जो आहे हा गांधी जयंती दिवशी साजरा केला जातो, लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि गांधी जयंती जी आहे त्याच दिवशी अहिंसा दिन असतो, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. तर तो तारीख आहे पर्याय क्रमांक एक, तर दोन ऑक्टोबर हा जो दिवस आहे दोन ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, जेवढे काही असे जागतिक दिनविशेष आहेत पहा, तर ते पूर्ण आपण जागतिक दिनविशेषवरती एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपले त्या ठिकाणी येणारे एक ते दोन मार्क जे आहेत हे पक्के होऊन जातील. यानंतरचा प्रश्न आहे, अण्णा, अक्का, ताई हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये रूढ झालेले शब्द आहेत? पहा, अक्का, अण्णा आणि ताई हे जे शब्द आहेत हे आधी कोणत्या भाषेत होते की जे त्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर कानडी शब्द आहेत. पहा, अक्का, अण्णा आणि ताई, आणि ते कान्नड म्हणजेच कानडी म्हणजेच कन्नड या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वर्ल्ड टूर फायनल ही बॅडमिंटनमधील स्पर्धा जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू खालीलपैकी कोण ठरलेला आहे? प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पहा, वर्ल्ड टूर फायनल ही जी बॅडमिंटनमधील स्पर्धा आहे तर तो जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर सायना नेहवाल हे जे आहेत हे अशा पहिल्या बॅडमिंटनपटू ठरले आहेत की त्या वर्ल्ड टूर फायनल जिंकणाऱ्या भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. तर मित्रांनो, सायना नेहवालवरती अजून एक प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो. पहा, सायना नेहवाल हे जे खेळाडू आहे, सायना नेहवाल ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न आपल्याला दोन वेळा हा विचारण्यात आला होता. तर सायना नेहवाल ज्या आहेत त्या पहा बॅडमिंटनपटू आहेत, म्हणजेच बॅडमिंटन या खेळाशी संबंधित असणाऱ्या खेळाडू आहेत. याच ठिकाणी अजून एक वेळा अल्टरनेट प्रश्न करून विचारला होता की खालीलपैकी कोणती व्यक्ती बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला ऑप्शनमध्ये सायना नेहवाल दिलेलं होतं. लक्षात ठेवा, हे जे चार नाव आहेत प्रकाश पदुकोण, पी गोपीचंद, सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू, तर यांच्यापैकी जास्तीत जास्त करून ऑप्शनमध्ये आपल्याला येऊ शकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं आपल्या उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दंगल हा चित्रपट खालीलपैकी कोणत्या महिला कुस्तीगाराच्या जीवनावरती आधारित आहे? प्रश्न हा महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो, कारण हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्यातील जवळपास तीस टक्के विद्यार्थी जे आहेत ते उत्तर त्यांचं चुकले होते. लक्षात ठेवा, आता चारही ठिकाणी एकच फॅमिलीतील नाव देण्यात आलेलं आहे, पण दंगल हा जो चित्रपट आहे हा मुख्यतः गीता फोगट यांच्या जीवनावरती आधारित आहे. पर्याय क्रमांक दोन आपले योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचे, गीता फोगट यांच्या जीवनावरती आधारित आहे दंगल चित्रपट आणि गीता फोगट ह्या ज्या आहेत ह्या भारतीय कुस्तीपटू आहेत. ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्द नाहीत? पहा, विरुद्धार्थी शब्द नसणारी जोडी कोणती?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, आहार भोजन ही जी जोडी आहे ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाही, म्हणजेच आपलं उत्तर हे बरोबर आहे. पहा, डावा उजवा विरुद्धार्थी शब्द आहेत, शिष्य आणि गुरु हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत, या ठिकाणी चढण उतार हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत आणि आहार भोजन हे जे आहेत हे समानार्थी शब्द आहेत. तर त्यामुळेच पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तलाठी व तहसीलदार यांच्यामधील दुवा खालीलपैकी कोण असतो? पहा, तलाठी आणि तहसीलदार या दोघांच्या मधील मिडलमॅन किंवा त्याला आपण दुवा म्हणतो, तर तो कोण असतो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मंडळ अधिकारी जे आहे हे तलाठी आणि तहसीलदार यांच्यामधील दुवा असतं. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगांमध्ये उगम पावून महाराष्ट्रात प्रवेशणारी डॅश ही नदी प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, कारण हा जो प्रश्न आहे आपल्याला हा तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. तर पहा, तिन्ही वेळा हा प्रश्न जो आहे आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता आणि जे महापोर्टल एक्झाम घेत होतं तर महापोर्टलमध्ये हा प्रश्न आपल्याला कृषी विभागावरती विचारण्यात आलेला होता. मध्य प्रदेशामध्ये सातपुडा पर्वतरांगामध्ये उगम पावणारी नदी आणि तीच परत महाराष्ट्रात प्रवेश करते, तसेच ती नदी जी आहे ही पश्चिम वाहिनी नदी आहे. पश्चिम वाहिनी नदी घेतलं की आपलं सर्वात पहिलं लक्ष जे आहे हे तापी नदीकडे जायला पाहिजे. पर्याय क्रमांक दोन आपलं याही प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी खालीलपैकी कोणता योग्य पर्याय आहे? गाजर पारखी याच्यासाठी हा जो अलंकारिक शब्द आहे याचा अर्थ काय असेल? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर चांगल्या गुणांची पारख नसलेला त्याला म्हटलं जातं पहा गाजर पारखी. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग निर्मिती संबंधी छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या ग्रंथामध्ये त्यांचं वर्णन केलेलं आहे? पहा, या ठिकाणी थोडासा कन्फ्यूज असणारा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांची जी गडकिल्ले बांधण्याची पद्धत होती किंवा दुर्ग निर्मिती संबंध होतं, म्हणजे ते जो तो कसे पद्धतीने असायचा त्याचा उल्लेख जो आहे हा छत्रपती संभाजी महाराजांनी एका ग्रंथामध्ये केलेला आहे. तर तो ग्रंथ कोणता आहे? आणि याच प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर बुधभूषण हा जो ग्रंथ आहे हा छत्रपती संभाजी महाराजांचा लिखित ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे दुर्ग निर्मिती संबंधी काही हे असतील त्यांच्या गोष्टी तर त्यामध्ये त्यांनी त्या लिहिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल बुधभूषण. तर यावरती अजून एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता पहा, छत्रपती संभाजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? त्यामध्ये चार ते पाच वेगवेगळे ग्रंथ होते, त्यामध्ये बुधभूषण हा त्यांचा मेन ग्रंथ लिहिलेला होता. किंवा प्रश्न असाही विचारला गेलेला आहे की बुधभूषण हा जो ग्रंथ आहे हा खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर छत्रपती संभाजी महाराज हे त्याचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी खालीलपैकी कोणत्या देशात आढळला होता? मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, कारण दोन हजार वीस ते दोन हजार बावीस हे जे दोन तीन वर्ष गेले यामध्ये पूर्ण जग जे आहे हे कोरोनाच्या काळामध्ये होतं किंवा एक प्रकारे कोरोनाच्या प्रसंगात होतं, लक्षात ठेवा. तर त्यामधीलच हा प्र-, प्रश्न आहे की जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह असणारा प्राणी खालीलपैकी कोणत्या देशात आढळला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर अमेरिका या देशामध्ये जगात पहिला असणारा कोरोना पॉझिटिव्हचा प्राणी आढळला होता. या ठिकाणी कोरोना याच्यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारतात की जगातील सर्वात प-, पहिला कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जो आहे तो कोणत्या शहरात आढळला? तर पहा, वुहान या शहरापासून कोरोनाची सुरुवात झाली होती. याच ठिकाणी जर आपल्याला भारतात सर्वात पहिला पेशंट कोणत्या राज्यामध्ये आढळला असं जर विचारलं तर केरळ या राज्यामध्ये आढळलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन, पहिला प्राणी जो आहे हा कोरोना पॉझिटिव्ह अमेरिकेमध्ये आढळलेला होता, ऑप्शन क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिली राष्ट्रीय मानसिक पुनर्वसन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे? पहा, एक संस्था आहे राष्ट्रीय मानसिक पुनर्वसन संस्था, तर ही कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर भोपाळ या ठिकाणी आपल्या देशातील पहिली राष्ट्रीय मानसिक पुनर्वसन संस्था जी आहे ही स्थापन केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगाला सायकलने पूर्ण फेरी करणारी ज-, सर्वात जलद आशियाई व्यक्ती कोण ठरली आहे? पहा, आशिया खंडातील अशी कोणती व्यक्ती आहे की ज्यांनी सायकलने पूर्ण जगाची फेरी म्हणजेच पहा पूर्ण जगाचा प्रवास केलेला आहे आणि तोही सर्वात फास्टमध्ये, तर ती म-, व्यक्ती कोण आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर वेदांगी कुलकर्णी ह्या ज्या आहेत पहा, ह्या सायकलवरती पूर्ण जगाला फेरी मारणारी आशियातील सर्वात फास्ट व्यक्ती ठरलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारत व आशियातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र कोठे अस्तित्वात येणार आहे? किंवा प्रश्न असाही विचारला जातो की आशियातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन केले जाईल? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर पटना या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे भारतातील किंवा आशियातील पहिलं डॉल्फिन संशोधन केंद्र. या ठिकाणी पहा, आपल्याला पाठीमागे हा प्रश्न विचारला होता, पण कोणत्या राज्यामध्ये असा विचारला होता? तर राज्यामध्ये जर विचारलं तर आपल्याला बिहार या राज्यामध्ये येणार आहे, कारण पटना आणि बिहार लक्षात ठेवा, बिहारची राजधानी आहे पटना. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केदार जाधव हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पहा, केदार जाधव. आणि मित्रांनो, लवकरच आपण एक असा व्हिडिओ घेणार आहोत की त्यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पूर्ण खेळाडू असणार आहेत जगभरातील, तर ते खेळाडू आणि त्यांचा कोणता खेळ आहे त्यावर आपण हा व्हिडिओ घेणार आहोत. तर केदार केदार जाधव हा जो खेळाडू आहे हा क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून अचूक निवडायचा आहे. पाणी पडणे, लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे. वाक्प्रचार, म्हणी, शब्दसमूह यावरती आपल्याला हे इम्पॉर्टंट प्रश्न हे विचारले जातात. तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर त्याला म्हणतो आपण वाया जाणे. पहा, एखाद्या गोष्टीवरती पाणी पडणे किंवा पाणी फिरणे त्याला म्हणतो आपण ती गोष्ट वाया जाणे. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक महासागर दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न हा देखील आपल्याला दिनविशेषवरती आधारित प्रश्न विचारला आहे. जागतिक महासागर दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर आठ जून हा जो दिवस आहे आठ जून, तर या दिवशी जागतिक महासागर दिन साजरा केला जातो. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सव्वीस ते तीस हे जे पाच प्रश्न आहेत हे आपण टोटल करंट अफेअर्स दोन हजार तेवीस वरती घेतलेले आहेत आणि जे पूर्वीचे पंचवीस प्रश्न होते हे आधी कोणत्या ना कोणत्या परीक्षेला विचारण्यात आलेले होते. यानंतर प्रश्न आहे पहा, गीतांजली अय्यर यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर गीतांजली अय्यर ह्या ज्या आहेत ह्या कोणत्या चॅनलच्या न्यूज अँकर होत्या? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर गीतांजली अय्यर यांचं निधन झालं आहे आणि त्या एक न्यूज अँकर होत्या, तर त्या कोणत्या चॅनलच्या न्यूज अँकर होत्या? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर दूरदर्शन. पहा, डी डी म्हणजे दूरदर्शन या चॅनलच्या त्या न्यूज अँकर होत्या. ऑप्शन क्रमांक दोन आपलं आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लिंडा याकारिनो यांची कोणत्या सोशल मीडिया कंपनीच्या सीईओ पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, लिंडा याकारिनो ह्या ज्या आहेत तर ह्या एका सोशल कंपनी जी आहे सोशल मीडिया कंपनी याच्या सीईओ झालेल्या आहेत, तर ती कंपनी कोणती आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर ट्विटर कंपनीचे नवीन सीईओ आहेत लिंडा याकारिनो. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन आपले योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कैद्यांना स्मार्ट कार्ड फोन सुविधा देण्याचा पहिला प्रयोग कोणत्या कारागृहात राबवण्यात आलेला आहे? मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे पहा, तर हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार तेवीसच्या जून महिन्यामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न होता. तर महाराष्ट्र राज्यात कैद्यांना स्मार्ट कार्ड फोन ही जी सुविधा आहे असं सुविधा देणारा पहिला प्रयोग जो आहे तो कोणत्या जेलमध्ये करण्यात आला होता? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर पुणे जेलमध्ये असं पहिला प्रयोग केला की त्या ठिकाणी जे राज्यातील कैदी आहेत तर त्या कैद्यांना स्मार्ट कार्ड फोन जी आहे ती सुविधा देण्यात आलेली होती. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना कोणत्या राज्य सरकारची आहे? कारण यावरती प्रश्न आपल्याला येऊ शकतो, कारण राज्य शासन आणि त्यांनी राबवलेली जी काही महत्त्वाची योजना आहे तर त्या योजनेवरती प्रश्न हे नेहमी विचारले जातात. त्यापैकी ही एक योजना आहे गोवर्धन गोवंश सेवा केंद्र.
आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे. ऑप्शन एक आपले योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. तर हे होते पहा आपले तीस विचारलेले महत्त्वाचे प्रश्न. या तीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आणि जे काही आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पाहायचे असतील किंवा ज्या काही नोट्स आपल्याला पाहायच्या असतील किंवा पाहिजे असतील तर त्यासाठी आपण एक मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील सुरू केलेलं आहे. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण मराठी नोकरी या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला हजारपेक्षा जास्त अशा पी डी एफ आहेत की त्यामध्ये आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.